नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे युवा प्रयोगशील शेतकरी या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आजचा विषय आहे थ्रीप्स. शेतकरी मित्रांनो, आता हे शेतामध्ये खूप थ्रीप्स पडलेला आहे. असे पानं झालेले आहेत एकदम आणि खालून असे लाल तपकिरी कलरचे पानं पडलेले आहेत. ही असे पानं पडलेले आहेत एकदम तपकिरी कलरचे. शेतकरी मित्रांनो, ही पानं जेव्हा थ्रीप्स खूप पडला तेव्हा असे पानं होत असतात. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला याच्यावर लवकरात लवकर फवारणी करायची आहे. हे बघू शकता तुम्ही, खूप असे तांबड्या कलरचे, नारंगी कलरचे असे खूप पानं पडलेले आहेत आणि हे असं जळालेल्यासारखं होतं थ्रीप्स जास्त पडल्यामुळे, कारण ते खूप झाडामधून रस शोषण करतात. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला याच्यावर लवकरात लवकर फवारणी करणे गरजेचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला फवारणी घेत असताना आता ही आपली चौथी फवारणी आहे. ही मी ही दुसऱ्याचं शेत आहे, त्यांच्या शेतामध्ये असंच फिरता फिरता त्या शेतामध्ये गेलो आणि ते बघितलं. तर शेतकरी मित्रांनो, आता आपल्याला ह्या असे तुमच्या शेतामध्ये पण असे पानं पडलेले असतील तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला फवारणीमध्ये बायो तीनशे तीन हे तीस एम एल घ्यायचं आहे आणि हेक्टर आहे दहा ग्रॅम घ्यायचा आहे. जास्त जर थ्रीप्स असतील तर बारा ग्रॅम हेक्ट्रा घेऊ शकता आणि आशेटाप हे कीटकनाशक आपल्याला तीस ग्रॅम घ्यायचे आहे आणि त्याच्यासोबत आपण रोको किंवा साप पावडर या दोघीमधून एक कोणतेही बुरशीनाशक घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला ही अशी फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आता प्लॉट मोठा झालेला आहे, कपाशी मोठी झालेली आहे, तर आपल्याला संपूर्ण झाड असं ओलं झालं पाहिजे अशी आपल्याला फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर शेंडा जर फवारला तर त्याचा खाली एवढा काही रिझल्ट येणार नाही. तुम्ही जर खालून जर शे फवारणी केली तर त्याचा चांगला रिझल्ट येतो. चला तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला नका विसरू, कारण मी असेच शेतीविषयक, कापसाविषयक आणि फवारणीविषयक आणि खताविषयक असे संपूर्ण व्हिडिओ मी यूट्यूब चॅनलवर टाकत असतो. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला नका विसरू. धन्यवाद.